आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. सो मस्तपणे सकाळी तयार वगैरे झाले आणि साडी वगैरे नेसली मस्तपणे आणि मग सा देवीची तयारी करायला सुरू केली. सो केशव तिथे मस्ती करत होता म्हणून मी शेवटी उभं राहूनच, म्हणजे बोलतात ना, पटापट म्हटलं की जेवढ्या लवकर मला शक्य होईल तितक्या लवकर मी प्रयत्न करीन की सजावट करू. Because कसं केशव जर जवळ आला मग तो काहीच करू देत नाही. मग त्याला नादाला लावलं होतं, काहीतरी वस्तू दिला, चार भांडी दिली की लागतो नादाला. मग तो पण एक दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं, त्याच्यानंतर पुन्हा त्याला कंटाळून जातो आणि शेवटी पुन्हा नंतर त्याचं असतं की अरे नाही, मला दुसरे खेळणी हवेत म्हणून मागतो. सो इथे माझं ऑलमोस्ट व्हायला आलं होतं असं आणि मग मुकुट लावायचं होतं, तरी केशवचा जवळजवळ यायचं सुरू होतं, पण शेवटी केशव आलाच जवळ. सो शेवटी कंटाळून मी बसली, कारण की उभं राहून राहून खूप अवघड होत होतं, because हाईटच्या हिशोबाने मला त्रास होत होता. सो अशा पद्धतीने झालं सर्व रेडी. आतासुद्धा मी व्हॉइस ओव्हर करते तर केशवचं अजिबात शांत बसलं नव्हतं आणि मला व्हिडिओ आजच पोस्ट करायची आहे म्हणून म्हटलं की जाऊ दे, त्याचा आवाज आला तर आला, पण आता व्हिडिओ पोस्ट करणं अनिवार्य होतं म्हणून म्हटलं की जाऊ दे, because तो काय शांत बसणार नाही. त्याचं असं की आता त्याचा खेळायचा मूड आहे. तो जो झोपला होता तेव्हा माझं स्वयंपाक करायचं काम चालू होतं, म्हणून तो झोपेपर्यंत मी स्वयंपाक करून घेतलं होतं. तरीही अर्धा स्वयंपाक राहिला, तो त्याला घेऊन केला तर घरभर पसारा केला होता त्याने. सो ते सगळं आवरण्यात माझा वेळ गेला आणि मग मला आत्ता वेळ मिळाला, म्हटलं की चला. सो आता संध्याकाळ झाली आहे, सो आत्तापर्यंत झालं पाहिजे माझं, म्हणून मग व्हिडिओ बनवली. आणि ना इथे मला चुनरी हवी आहे, बघू लेट्स जर मी गेली बाहेर वगैरे आणायला, म्हणजे कसं आहे की चुनरी मोठी पाहिजे. मी लास्ट टाईम आणली ती खूप लहान होती, मला मोठी हवी आहे. सो अशा पद्धतीने छान असं केलं. कसं वाटलं नक्की सांगा. सो चला बाय.